भारतात मंगळसूत्राचे अनेक वेगवेगळे प्रकार आहेत आणि त्यातही महाराष्ट्रात वाटी मंगळसूत्राला खास महत्व आहे पण इतर सध्या मंगळसूत्रामध्येही अनेक नवनवीन आणि फॅन्सी डिझाईन्स किंवा पॅटर्न पाहायला मिळतात टी व्हीवरील मालिकांमधूनही बऱ्याच मंगळसूत्राच्या डिझाईन्स या फॅशनमध्ये आल्या आहेत मागील व्हिडिओमध्ये आपण ब्लाउजचे फॅन्सी आणि लेटेस्ट पॅटर्न पाहिले आजच्या व्हिडिओमध्ये सध्याच्या ट्रेंडिंग असलेल्या किंवा फॅशनमध्ये असलेल्या सरस्वती मंगळसूत्राचे लेटेस्ट कलेक्शन आपण पाहणार आहोत सध्या अशा प्रकारचे सरस्वती पेंडन मंगसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत पारंपरिक व मॉडर्न लुकचे फ्युजन असलेले हे असे मंगळसूत्र खूपच ग्रेसफुल आणि स्मार्ट दिसतात लॉंग आणि शॉर्ट मध्ये हे मंगसूत्र पाहायला मिळतात मायक्रो गोल्ड प्लेटेड असे मंगळसूत्र हे खूपच मॉडर्न दिसतात या सरस्वती मंगळसूत्रामध्ये अशा मॉडर्न आणि लेटेस्ट डिझाईन आल्या आहेत या मंगसूत्राच्या सरस्वती पेंडनला मल्टी कलर स्टोन वर्क केलेले असल्याने हे मंगळसूत्र अधिकच अट्रॅक्टिव्ह मॉडर्न आणि ट्रेंडी दिसते काळ्या मण्याच्या सरीमध्ये देखील हे मंगळसूत्र तितकेच अट्रॅक्टिव्ह वाटतात या मंगळसूत्रासोबत परफेक्टली मॅच होणारे सरस्वती डिझाईनचे कानातलेही मिळतात यामध्ये दागिन्यांचा असा सेटही तुम्ही खरेदी करू शकता हे मंगळसूत्र फक्त गोट फॉलिशमध्येच नाही तर सिल्वरमध्ये देखील अवेलेबल आहेत सिल्वर, दे सिल्वर मंगळसूत्राशी देखील प्रचंड क्रेज महिलांमध्ये पाहायला मिळते पोळे मिडस्टेडेड असे सिल्वर मंगळसूत्र ही खूपच रिच आणि क्लासी दिसतात यामध्ये अशा नवीन डिझाईन तुम्ही ट्राय करू शकता जर ने तुम्हाला नेहमीपेक्षा हटके सध्या असलेले मंगळसूत्र घ्यायचे असेल तर असे लेटेस्ट सरस्वती तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता खूपच ग्रेसफुली स्मार्ट आणि ट्रेंडी लुक तुम्हाला मिळेल आर्टिफिशियल मंगळसूत्रामध्ये असे लेटेस्ट मंगळसूत्र तुम्ही नक्की ट्राय करा जर तुम्हाला सोन्यामध्ये बनवून घ्यायचे असेल तर एक सरी मध्ये अशी डिझाईन तुम्ही बनवून घेऊ शकता खूपच सुंदर दिसेल तर मैत्रिणी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आपल्या फ्रेंड्समध्ये दे देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा धन्यवाद